हाय सर्वांना. तर गाडी भरली बरं का आणि गाडी काढत्यात बाहेर आणि आता आम्हाला दुपारचं जेवण करायचं आहे. गाडी काढून सर्वजण जेवायला बसणार आहेत. आता काय होतंय काय माहिती. हो का, इकडं मी काढून ठेवलं जेवायला आणि हे इकडं इकडं बसत्यात. मग काय माहिती ह्यांचं काय नियोजन आहे. मला तर लागली भूक, मी तर करते जेवायला चालू. मग बाकीची काही पण करू तिकडं. इथलचा ऊस सगळा फड संपलाय, मग तिकडं जाऊन जेवायचं आहे का इथं सर्वांनी जेवायचं मला काय माहीत नाही. पण मी जेवायला घेते, कुणी कुठं पण जेवण करू. मला लागले भूक. आणि हे यांचं काय नियोजन चाललंय काय माहिती. पलीकडनं बोलतात, अलीकडनं बोलतात, कुठं जाऊन जेवायचं काय माहीत नाही. यांचंही कुठं पुक्का जेवणात, पण मी इथं जेवण करून जाते. मला लागली भूक.
डबा आणू की भैया? पैसे बी आणि.
तर इथं जेवण करायला लागले सर्वजण. त्यांचं म्हणणं होतं सगळ्यांचं नव्या रानात जाऊन नव्या भाडात जाऊन जेवण करायचं, पण मी इथं जेवायला बसले. मग मी जेवायला बसले का सर्वजण इथं जेवायला बसले. आता जेवण करून दुसरीकडे जाणारे सर्वजण. त्यांचं काय चाललंय काय माहिती. आणि मी इकडे असं लावलं ना कॅमेरा, मुद्दाम काहीतरी करणार आहे, काहीतरी करीत असते. बघा बघा कशी बोटं करते, मुद्दाम करते ती तशी. आणि हे इकडं ह्यांचं जेवण उरकून बसल्यात निवांत.
परे आणा तरी बाय.
आता निघायचंच आहे तिकडं, त्याच्यामुळं काहींची जेवण राहिल्यात, काहींची झाल्यात. मग सर्वांना संगत जायचं, काहींना माहिती नाही.
अरे, इतकं इतकं राहणार नाही तर लागतात.
इकडं पलीकडे ह्यांचं दोघांचं काय नियोजन चाललंय काय माहिती वेगळंच. आभाळ पण आलंय.
लकाच.
आणि हो का ह्यांच्याकडे दिलंय बाळ सांभाळायला, बाळाची आई करते जेवण. बारकं बाळ म्हणलं का रडारडन पडापडन सगळंच.
ए जाणी गाडी गाडी जाणी.
आता इथं आलो नव्या फडात आणि इथं झाले ऊस तोडायचं चालू. आता इकडं ही सरळ सरळ एकदम पडलेला नाही काय नाही ऊस, त्याच्यामुळे पटपट पटपट उरकायचं चालू. इकडं बांधायचं काम मी पलीकडनं बांधून आलो, इकडं अलीकडं ह्यांच्याकडं. आता ह्यांचं इथनं पुढं राहिलं बांधायचं. पलीकडं माझं होतं का तिकडं बाळाचं एक स्कूटी दिसते तिकडं पलीकडं. सगळ्यांच्या एका कडेला मी.
हो का, इथं बाळाची कुपी ह्या साईडला आणि ही माझी पात आहे, ही माझी बहीण आहे, हिच्या पलीकडे माझी पात आहे. चला, मला पण पडले बांधायचं, पण बांधून आलते, पण आल्याला बराच वेळ झाला, त्याच्यामुळं आता बरंचसं बांधण पडलं असं आज. तोडणाऱ्यांचं तोडणं चालूच आहे, अजून काय कोण बसलं नाही, ज्याचे त्याचे काम चालू आहे. चला, जावं लागेल, आपापल्या पातांना बसावं. आणि ही बाळाची आई मला बांधू लागते. इथं झोका द्यायला सांगितलं ह्याला आणि ती माझ्यावरचं वाडं बांधते, ती झोपलाय म्हणून.
बस का तिकडे?
लाजायचं, तोंड लपवायचं. चला, एवढं राहिलं हिचं बांधायचं. इकडेच बाकी सर्वजण ह्या साईडला आणि माझं इकडं. वाडं टाकले बांधून बांधून, बांधती राहिलेलं आहे आणि मोळ्या राहिल्या बऱ्याचशा. आता खूप तोडलेलं बरंच असणार आहे. 10 एक मोळ्याचं पडलंय मला बांधायचं, जास्त नाही. आणि हा काही बांधते तर म्हणते कंबर दुखायला लागली, लगेचच कंबर दुखायला लागली हिची. तर चला जाऊ द्या, मदत तर करते थोडीफार थोडीफार. आणि ही इथं झोका देते, पोरगं उठलंय म्हणून. असं काम तर मला सांगितलं 4 दिवस पण मी करतच बसले.
आणि इथं केले आता भरायला चालू. लवकरच कारखाना बंद व्हायचा आहे म्हणतात 5 वाजता. आत्ता वाजल्या 3. लवकर लवकर भरून द्यायचे. इकडं भरायचं काम चालू आहे. पळत पळतच भरायचं काम चालू आहे. सगळी पळत पळतच भरतात, अर्धा अर्धा. झालं भरायचं आता. इकडून इकडं वायरी ही टाकतात. आता लगेच हलवायची गाडी. आता परत काय नियोजन होतंय काय माहिती अजून. इकडे एक गाडी लावली. आणि आमचं झाले भरून. ही झाडाखाली निवांत चटई फिटई हातरून निवांत झोपा चालल्या त्यांच्या. इकडं झोपल्या, तिकडं झोपल्या. हो का इकडं आता आवरावर चालली, जायचंय घरी. ही तर चालली बसून. चला काय नियोजन होतंय काय माहिती. मला नेतात का गाडी जात जात आहे, चलत जावं लागेल. हे रडते ह्या करून. चला काय नियोजन होतंय काय नाही, नाही तर लागावं रस्त्याला आपलं. हाय तुम्हाला पण जोडगण चलत जायला.
आत्ता वाजले 4, 5, 5:30. तर घरी जायला सांगितलं आहे. अजून आज जरा लवकर सुट्टी, काय माहिती काय घरी जायला सांगितलं आहे. आता निघालो आहे आम्ही सर्वजण घरी. तर आज जरा लवकर सुट्टी भेटली आम्हाला, तर घरी पण जाऊन बाकीची कामं होत्या. तर चला, आता आले घरी लवकर. घरी आल्यामुळं सारून बिरून घेतलंय आणि इकडं पाणी बिणी भरून ठेवलंय. वाळलं तर वाळलं, नाही नाही वाळलं तर एक कुटाणा हे झाला. तर उद्या म्हणलं तोडायचा असो नसो आपला सारून घ्यावा. ते ह्यांचं चाललं इकडं ज्याचं त्याचं काम. कपडे काढायच्यात अजून, बाकीचं काम तसंच पडलंय. कपड्याला कसली हो काही असली कोसाळ लागत्या ती. काही तर हाय थोडंफार सरपान म्हणलं असलं फुसकच आहे बरं का सरपान, पण एवढं चांगलं नाही. पण म्हणलं पाणी तापवायला होईन, बरं आहे जरा पाणी तापवायला. इथं पण कुणाचं दावण बिवण पडलंय. कोणतरी आलं होतं वाटतं सरपणाला इकडं पण. कसलं सरपण आहे, मरणाची काठ आहे त्याला पण. हो का इकडं तळ आहे. इकडं पण नाही काय, इकडंच बघावं लागून थोडंफार असलं तर काट्या कुट्याचं. दिवस चाललाय मावळायला. एक तर म्हणतात वाघ आलाय, वाघ आलाय, बा वाघाची भीती पडली. ह्याच घेते थोडंसं काढून जाते. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज पण सुट्टीच आहे. आत्ता वाजल्या तर बऱ्याच होका दिवस कुठं आलाय आणि आज सर्वजण निवांत उठले होते. सकाळपासून काय व्हिडिओ बनवला नाही, तर आज सगळं निवांतच आहे घरी सगळी. हो का इकडं ज्याच्या त्याचं काम ज्या जे ते आवडतात. आज सकाळी रोज लवकर पहाटं उठून उठून म्हणलं आज जरा उशिराच उठा, त्याच्यामुळं सर्वजण आज जरा उशिराच उठल्यात. ज्याचा त्याचा स्वयंपाकाच्या नादात जेते.
आणि ही निघाल्यात गावाला त्यांच्या मम्मीकड. यांची चालली आवरावर.
आंघोळ कर रे, पळ.
नुसतं तोंड लपवते हिच्याकडं आलं आले का नुसती तोंड लपवते, दुसरं काही येत नाही हिला. आणि बाळ बघा कसं मग तो टुकू मुकू टुकू मुकू चार चार टिकलं काजळाचं लावून.
ए ए तू शिरस का आता गागर मग आता शिर ना गागर.
गुड्डी त्याला काय हे करू दे, भांडाच मग हाताय घाल हिंडता. आता पाणी तेवढा कटागेत बाटली तेलनी गागर गुड गुड्डू गुड्डू.
तिचं चालला इकडं स्वयंपाक, भाजी करायची चालली हिजी इकडं. तर चला माझं पण बघावं काम जरा. भाकरी झाल्या, भाजी झाली. आता हे निघाल्यात आता इकडं गाडीवर बसत्यात. एवढं एवढं बाळ 2-2.5 महिन्याचं असं, ह्याला घेऊन जायचं आहे आता ह्यांना लांब, जवळजवळ 30-40 किलोमीटर. टाटा टाटा जा. तर चला मी पण डाळ शिजली करते आता, मी पण भाजी लसूण हे सोलून ठेवलं आहे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तरी मान असं.